आपल्याला आता काय करायचे की एक पासून वीस पर्यंतचे अंक करायचे, शिकायचे. काय शिकायचे आपल्याला? अंक शिकायचे एक पासून वीस पर्यंत. तुम्हाला येतात, पण ते पक्के आणि चांगले कसे आपल्या डोक्यात ठेवता येतील या दृष्टीने आपल्याला एक, एक खेळ पण घ्यायचा आणि तुम्हाला सराव होण्यासाठी आपण एक पासून वीस पर्यंतच्या अंकाचा काय करणार आहे आता सराव करणार आहे. काय करणार आहे? सराव करणार आहे. आता बघा, फळ्यावर मी काय लिहिलेलं आहे, फळ्यावर काय लिहिलंय मी इथे एक ते वीस अंकाचं आपल्याला शिकायचे. काय करायचे? एक पासून वीस पर्यंतचे अंक काय करायचे? शिकायचे. आता फळ्यावर पहा, फळ्यावर मी आता इथं एक अंक लिहितो, एक संख्या लिहितो, आहे का नाही? हा, आता हे सगळ्यांना माहिती आहे, आपण शिकलोय. काय सांगा बरं फळ्यावर काढलेलं मी? एक आहे. काय आहे हा? एक आहे. Very good. आता मी इथे एक खाली काय काढतोय पहा. आता आता इथे मी एक काय काढतोय, खाली गोल काढलाय. काय काढलाय? एक मोठा असा गोल काढलाय फळ्यावर. हा, शून्य नाही ते, मी एक गोल काढलाय फक्त तो. हा, शून्य आहे तो, बरोबर आहे तुमचं, पण तो काय काढलाय मी एक गोल काढला. हा, आता या गोलमध्ये मी काही अंक लिहिणार आहेत. काय काय लिहिणार आहे? अंक लिहिणार आहे. पहा आता याच्यामध्ये मी काहीतरी लिहितोय, काहीतरी वेगळं, हा काहीतरी वेगळं लिहिलंय मी याच्यामध्ये. पहा आता या गोलामध्ये काही मी आकडे काढलेत, काहीतरी वेगळे आकार काढलेत. तर आता हा जो अंक आहे हा हा काय सांगा कोणता आहे? काय ते? शाबास, एक. आता मला सांगा ह्या गोलमध्ये एक दिसतात का तुम्हाला? एक, हा दिसतात का दोन? एक दिसतात का त्यामध्ये? चला, एकच आहेत का जास्त आहेत सांगा बरं मला. या या गोलमध्ये एक जो अंक आहे तो एकदाच काढलाय मी का जास्त वेळेस लिहिलाय? हा, तीन वेळेस दिसतो. हा, तीनदा दिसतोय ना? हा, ठीक आहे. चला, कोणा कोणाला तीनदा दिसलाय? हा, कोणा कोणाला तीनदा दिसलाय? एक. बर, मला येऊन कोण दाखवते की या फळ्यावर? हा, तू चाल. हा, तेवढाच आहे. गोलमध्ये, गोलमध्ये, वर्तुळामध्ये. हा, किती आहे ते? काय आहे ते? हा हा, अंक कोणता आहे तो? एक आहे तो. काय आहे तो? एक आहे. शाबास. आता पहा, इथे मी फळ्यावर परत एक दुसरा अंक लिहितो. हा, आता हा जो मी अंक लिहिलाय फळ्यावर, हा काय सांगा बरं? शाबास, काय तो? दोन. आता हे जे दोन आहेत ते ह्या जे मी आता गोल काढलेला आहे याच्यामध्ये दोन काढले दिसत का कुठं तुम्हाला? दोन दिसतात का? दोन कुठं कुठं दिसतात? दोन किद्दा दिसतात? किद्दा सांगा बरं. आ दोनदा आहे का? दोनदा आहे. बर, हा चला, हे ज्ञानेश्वरी, चला ज्ञानेश्वरी दाखव मला. त्या गोलमध्ये दोन दाखवायचे मला. काय दाखवायचे? दोन. हा शाबास. हे काय आहेत ते दाखवलेले? दोनदा दोन आहेत ते. काय आहेत ते? दोन. मग ह्या अंक कोणता आहे? दोन आहे. कोणता अंक आहे हा? दोन अंक आहे. शाबास. आता मी काय करतो, एक परत एक दुसरा पुढचा अंक लिहितो तिथं. हा, आता मी जे फळ्यावर लिहिलेत हे किती आहेत सांगा. शाबास. किती आहेत ते? तीन. हे जे खाली गोलमध्ये अंक काढले होते मी, याच्यामध्ये तीन आहेत का कुठं? किती दिसतात? हा, दो दोनदा दोनदा का तीनदा? हा, दोनदा. बा हा, चला हे कार्तिक कर, कार्तिक तो अविनाश दाखव मला कुठं दिसतात तीन पायावर तुला. हा, ते तीन आहेत का? हा, कोणकोणते आहेत तीन? आणि ते वरचे तीन आहेत का? नाही. तीन कोणकोणते आहेत परत दाखव. शाबास, बरोबर आहे का याचं? ठीक आहे. हे दोन ठिकाणी काय आहेत? तीन आहेत, बरोबर. ठीक आहे. आता फळ्यावर मी किती काढलेत सांगा बरं? चार काढलेत. आता हे जे गोलमध्ये अंक लिहिलेत, काही आकडे लिहिलेले आहेत किंवा काही अक्षर लिहिलेले आहेत, याच्यामध्ये चार आहेत का? हा, किती आहेत चार त्याच्यात? एकदाच आहेत. बर, आता हा तो युवराज राठोड, चला चार दाखवायचे त्याच्यामध्ये. किती आहेत ते? हा, चार आहेत ना? ठीक आहे, व्हेरी गुड. शाबास. पा, हे झाले किती? चार. आता फळ्यावर मी काय करतो, एक परत पुढचा अंक लिहितो. किती लिहिले मी फळ्यावर? पाच लिहिले. किती लिहिले? पाच. आता हे ज्या गोलमध्ये काही अंक लिहिलेत मी, याच्यामध्ये पाच आहेत का कुठं? पाच कुठं आहेत? किती आहेत पाच? हा हा किती आहेत? तीन, तीनदा आहेत. किती आहेत? तीनदा आहेत. हा हा, अमृत दाखवते आपल्याला आता की पाच कुठे कुठे आहे? हा एक, अजून तिथे, शाबास. और शाबास. पहा, तीन आता किती दाखवलेत? बरोबर आहे का नाही? किती ठिकाणी आहेत? हा, कोणता अंक दाखवला तो? पाच. कोणता अंक आहे हा? पाच. हा, आता फळ्यावर मी परत पुढचा अंक काढलाय, तो किती आहे? सहा अंक आहे. किती अंक आहे हा? सहा. आता हा जो सहा अंक काढला आपण, तर हा सहा अंक ह्या जे गोल आहे खाली, त्या गोलामध्ये सहा दिसतात का तुम्हाला? कुठं आहेत का सहा? किती किती वेळेस आहेत सहा?
दोन वेळेस आला आहे का नाही? आहे. याच्यामध्ये जे सहा आहेत आहे का नाही, ते याच्यामध्ये कुठे कुठे दिसत आहेत? हा, शाबास, व्हेरी गुड. किती ठिकाणी आहेत? दोन ठिकाणी. किती आहे? दोन ठिकाणी. Very good. चला, पण हे किती आहे ते? किती आहेत? हा, सहा. किती आहे? सहा. शाबास. आता आपण परत पुढचा एक अंक घेऊ, तो आहे सात. किती आहे ते? आता मला सांगा, याच्यामध्ये खाली या गोलमध्ये हे जे सात काढले आपण, हे सात आहेत का? हा, ए पहा, आपण जे सात लिहिलेले आहेत, समजा वरती सात तुम्ही ओळखले, खाली याच्यामध्ये सात आहेत का कुठं? हा, किती आहेत ते? हा, किती आहेत? सात. शाबास. समजा आता परत या ठिकाणी आपण एक अंक लिहिला, तो काय आहे? आठ आहे. खालच्या या गोलमध्ये वरी हा कोणता अंक आहे? आठ. शाबास. आता याच्यामध्ये आठ आहेत का कुठं? याच्यात दिसत का आठ कुठं? हा, दोनदा आहे. हा, चला संविधान, चला संविधान, संविधान दाखवणार मला. संविधान दाखवतोय आपल्याला आठ. <clears throat> बरोबर, कुठे आठ तर? हा, एक, अजून, शाबास. ह्या दोन ठिकाणी काय ते आठ आहेत. काय ते आठ. शाबास. जा. हे बा, आता फळ्यावर मी एक अंक लिहिला, हा अंक तुम्ही शिकलेले आहेत है का नाही? काय आहे? किती आहे? नऊ आहे. किती आहे? नऊ. हा जो नऊ आहे हा याच्यामध्ये दिसतो का रे कुठे? याच्यात खालच्या याच्यामध्ये? हा, दोनदा आहे. बर, हा, ते आदर्श, चला आदर्श. हा, तो हा जो हा जो नऊ आहे, हा नऊ आहे का नाही, हा ह्या डब्यामध्ये म्हणजे हे जे आपण गोल काढले याच्यात आकडे काढले याच्यात दिसतात का कुठं? कुठं आहे? हा, अजून परत खाली आहेत का कुठं? आहेत ना. काय आहेत ते? किती आहेत? किती आहेत? नऊ. शाबास, नऊ आहेत ते. किती आहेत? नऊ. आपण अंक शिकवतोय है का नाही? नऊ पर्यंतचे अंक आपण अंक पाहिले. आता मी पुढचा एक अंक लिहितो त्या फळ्यावर. हा आपण शिकलेलो अंक आहे. पहा, एक असेल आणि त्याच्यासमोर एक शून्य आहे, तर हा अंक कोणता असतो सांगा मला? दहा. हे लिहिलेले किती आहेत? दहा. आता ह्या गोलमध्ये आपण अंक लिहिलेले आहेत, याच्यामध्ये दहा आहे का कुठं? हा, याच्यातला याच्यातला दहा शोधायचा आहे आणि तो काय करायचा मला दाखवायचा. चला एक जण, चला, हा चला दाखव. किती आहेत ते?
दहा. किती आहेत ते? दहा. हा, व्हेरी गुड. चला बघा. त्याच्यानंतर आता आपण परत पुढचा एक अंक बघू. हे तुम्हाला माहिती आहे, एक आणि एक असेल तर काय असते ते? अकरा आहे का नाही? दहा आणि पुढे एक अकरा आहे का नाही? अकरा असते. किती आहे? अकरा. आता या गोलमध्ये अकरा सापडतील का तुम्हाला? शोधता येतील का? हा हा चला, याच्यामध्ये अकरा बरोबर. किती आहेत ते? अकरा. किती आहेत ते? अकरा. हे पहा, या ठिकाणी आपण आता पुढचा मी एक अंक लिहितो, आकडा लिहितो आहे का नाही, संख्या लिहितो. ही संख्या किती आहे सांगा, वाचा. हे किती तर? हा, किती आहे? बारा आहेत ते. किती आहे? बारा. आता या गोलमध्ये बारा शोधायचे तुम्हाला. गोलमध्ये किती शोधायचे? बारा शोधायचे. कोण शोधते? चल लवकर, चल चल. किती शोधायचे त्याच्यामध्ये? किती आहेत ते? बारा. शाबास. हा चल जागा. मी इथं एक परत अंक लिहितो, संख्या लिहितो. हा, ही संख्या किती आहे सांगा? किती आहे ते? किती आहे ते? तेरा. आता तुम्हाला काय करायचे, हे जे खाली गोल आहे आणि त्यात जे अंक लिहिलेले आहेत, संख्या लिहिलेली आहे, तर त्याच्यामधून काय शोधायचे आपल्याला? तेरा शोधायचे. हा, शोध बरं तेरा. बरोबर. किती आहेत ते? बरोबर दाखवलं की नाही? किती आहेत ते? तेरा. शाबास. आता बघा, फळ्यावर मी परत एक अंक लिहिला, संख्या लिहिलेली आहे. तर ही संख्या म्हणजे किती आहे सांगा? ए किती आहे ते? किती आहे? चौदा आहेत. किती आहेत ते? चौदा. आता मला याच्यामध्ये आपल्याला किती शोधायचे खाली? चौदा शोधायचे ते. किती शोधायचे? चौदा. हा चला पुढे. किती शोधायचे याच्यामध्ये? चल दाखव. चौदा. कुठे चौदा याच्यामध्ये? बरोबर दाखवले का रे चौदा? हा शाबास. चल जा. आता परत मी पुढचा एक अंक काढतो, तो तुम्हाला आपण शिकलेलो आहे, वीस पर्यंत आपण अंक शिकलेले आहेत है का नाही, संख्या शिकलेल्या आहेत. पहा आता ही संख्या सांगा किती आहे मला? किती आहे? पंधरा. आता आपल्याला ह्या गोलमध्ये ते पंधरा शोधायचे आहेत. कुठे आहेत शोध बरं तू? चल बरोबर दाखवली का रे पंधरा आहे ना? शाबास, जा जागे. आता परत मी इथं एक संख्या लिहितो पुढची, जे आपण शिकलेलो आहे. सांगा बरं किती येते फळ्यावरचे? बरोबर आहे. किती आहे? किती आहे?
किती आहेत? सोळा आहेत ते. किती आहेत? सोळा. आता तुम्हाला या गोलमध्ये सोळा शोधायचे. किती शोधायचे आहेत? सोळा. हा, शोध बरं, तू शोध बरं. बरोबर दाखवले किती ना? काय किती आहे ती संख्या? सोळा येते. किती आहे? सोळा. ते एक आणि सहा असले की समजायचे किती आहेत? सोळा. किती आहेत? सोळा. आता परत एक पुढची संख्या मी लिहितो. आता सांगा हे किती आहेत? किती आहेत हे? सतरा. किती आहेत ते? हा, आता या गोलमध्ये आपल्याला शोधायचे ते सतरा. कशामध्ये शोधायचे? गोलमध्ये. हा, तू दाखव बरं, बरोबर आहे का? हा, किती आहेत ते? किती आहेत? सतरा आहेत. किती आहेत? सतरा. पहा, आता परत मी फळ्यावर एक अंक लिहितो पुढचा, जो आपण शिकलेलो आहे, है का नाही? तर हे किती आहेत सांगा? किती आहे? अठरा. किती आहेत? अठरा. आता या गोलमध्ये अठरा दिसतात का? आहेत का अठरा या गोलमध्ये? हा, तो तो दाखव, चाल बरं. अनुवंश किती दाखवायचे आहेत? अठरा. हा, दाखव मग. बरोबर आहे का रे? अठरा आहे. एक आणि आठ आहे का नाही? म्हणजे किती आहेत ते? हे किती आहेत? आपण शिकलो किती? अठरा. शाबास. हे बघ, आता पुढचा एक अंक आहे तो आपण घेऊ, तो आपण शिकलेलोच आहे, है का नाही? सांगा बरं हे किती आहेत तर? किती आहेत? बरोबर, एकोणवीस आहे का नाही? तर हे आता ह्या गोलमध्ये आहेत का कुठं? आहेत का? हा हा, चल दाखव बरं तू संविधान. एकोणवीस कुठं दिसतात का बघ, शोध पटकन त्याच्यामध्ये. बरोबर आहेत का? सापडले त्याला आहे ना? बरोबर आहे. किती आहे ते? आणि यांना दाखवले किती आहे? हा, व्हेरी गुड. पहा, आता आपल्याला शेवटचा जो अंक शिकायचा आहे आजचा, तर तो कोणता आहे? इथे लिहिते मी. हा, वीस. कोणता आहे तो? वीस. पहा, दहा दहा दोन म्हणजे वीस आहे का नाही? दहा दहा दोन म्हणजे वीस. दोन वर शून्य आहे का नाही? दोनच्या शेजारी शून्य लिहिलं की ते किती होतात? वीस होतात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये वीस शोधायचे. सापडतात का बघा बरं वीस याच्यात? आहे का वीस त्याच्यात? हा, दाखव बरं, दाखव बरं कुठे आहे तर वीस. चला अमृताच बरोबर दाखवले का रे वीस? Very good. तिने किती दाखवले आपल्याला? वीस दाखवले. ती दाखवले वीस. अशा पद्धतीने आपल्याला तो जो अंक आहे, इकडे पहा, आपण शिकलेला हा अंक आणि तो आपल्याला कुठेही दिसला तर तो आपल्याला काय करता आला पाहिजे? ओळखता आला पाहिजे. काय करता आला पाहिजे? ओळखता आला पाहिजे. म्हणजे तो अंक लिहिला की आपल्याला मोजायचं काम नाही पडलं पाहिजे. डायरेक्ट आपल्याला तो आपल्या नजरेत तो पाठ झाला पाहिजे. काय झाला पाहिजे? पाठ झाला पाहिजे. लक्षात आला? कळलं? ठीक आहे.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.